या ठिकाणी हे आई जगदंबेच्या कृपेने मला सुचलेले आहे. अनेक कॅसेट तुम्ही ऐकलेले आहेत आणि महाराष्ट्रामधले नामवंत गायकांनी गीतं गाय गायलेले आहे. त्यामध्ये असून तर आपल्या घोटीपर्यंत बाळासाहेब भक्तांनी सुद्धा माझे अनेक गीतं गायले. सप्तशृंगीचं गीतांबरोबरच घाटनदेवीची जी पहिली कॅसेट झाली त्या घाटनदेवीच्या सर्व गीतांचं लेखन आई जगदंबेनं माझ्याकडून करून घेतलं. ही मोठी कृपा आहे आई जगदंबेची. शैलपुत्री घाटनदेवी ही कॅसेट होती आणि ती कॅसेट तुमच्यासाठी सादर समर्पित झालेली आहे. बाळू भगतनी ती गीतं गायलेली आहे आणि त्यामधलं ही गीत डोंगराच्या दरी खोरीतून वसवलं ठाणं आईनं वसवलं ठाणं आणि घाटनदेवीला मुजरा करती सारी गाडीवानं, हे गीत तुमच्या कुठेतरी आठवणीत असेल, त्याला जरा उजाळा देऊन बघा. तुम्ही जर फरमाईश केली तर तेही गीत या ठिकाणी सादर होईल. परंतु तत्पूर्वी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं हे गीत ऐकूया, कारण या गीतामधून आम्ही काहीतरी विचार पेरण्याचं काम करतो. आज मात्र काय झालं, जातीवाद बोकाळला, गल्ली गल्लीमध्ये पुढारी तयार झाले आणि ह्या समाजाचा हा पुढारी त्या समाजाचा तो पुढारी, असं जर छत्रपती शिवाजी महाराज करीत बसले असते तर आज तुम्ही आम्ही हा सोहळाच करू शकलो नसतो. याची देही याची डोळा हा सोहळा पाहण्याचं सद्भाग्य तुम्हाला आम्हाला मिळालं ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच, आणि म्हणून ते गीत तुमच्यासाठी सादर समर्पित करतोय. ऐकूया सुंदर संगीत तुमच्यासाठी.
जगामध्ये ठाव, जगामध्ये ठाव ते शिवनेरीचं नाव, हे जगामध्ये ठाव ते शिवनेरीचं नाव. तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्मले शिवराय शिवाई पावक, तिथं जन्मले शिवराय भवानी पावक, तिथं जन्मले शिवराय शिवाई पावक, तिथं जन्मले शिवराय भवानी पावक. हे जगामध्ये ठाव, जगामध्ये ठाव ते शिवनेरीचं नाव, जगामध्ये.
ठाव ते शिवनेरी गडाव. तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्मले शिवराय शिवाई पावक. तिथं जन्मले शिवराय भवानी पावक.
तिथं जन्मले शिवराय शिवाई पावक, तिथं जन्मले शिवराय भवानी पावक.
अठरा पगड जाती जाती, अठरा पगड जाती एक जाती त्या नांदती.
अठरा पगड जाती एका जागी त्या नांदती. अरे जाती येतेला द्या मुठ माती, नको दुष्ट भावना, एका मातीची काय आपली मग का हा वेडेपणा. कारण कुणाचंही रक्त काढलं तर ते लालच दिसल. आणि म्हणून काय सांगतो, जाती येतेला द्या मुठ माती, नको दुष्ट भावना, एका मातीची काय आपली मग का हा वेडेपणा. वैर नको या हिंद भूमीच्या स्वातंत्र्याला धोका, वैर नको या हिंद भूमीच्या स्वातंत्र्याला धोका. आणि शिवरायांनी स्वराज्य स्थापिले, मंत्र नवीन शिका, हा मंत्र नवीन शिका. त्यांनी अठरा पगड जातीला एक केलं, कुठेही जातीवाद तुम्हाला आम्हाला बघायला मिळाला नाही. आणि त्या जातीचे जर तुम्ही आम्ही असाल तर माझ्या मागे एकदा म्हणायला शिका. मी म्हणतोय तेवढं तरी कमीत कमी म्हणा, कारण त्या जातीची अवलादीची आम्ही माणसं आहोत, याचा आम्हाला अभिमान असायला पाहिजे. आणि मी म्हणतोय तेवढं म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे हे नव्हतं म्हणायला सांगितलं तुम्हाला, मी सांगितलं मी म्हणतोय तेवढंच म्हणा. तुम्ही म्हणायचे छत्रपती शिवाजी महाराज की, पण तुम्ही जय म्हणतात, त्यांचा पराजय कधीच होऊ शकत नाही. आम्ही जगतो ते फक्त आमच्या स्वार्थासाठी जगतो, आणि महाराज जगले, बाबासाहेब आंबेडकर जगले, ते तुमच्या आणि आमच्या उद्धारासाठी जगले. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं की जय तोंडातून निघतो, त्यांचा पराजय कधीच होणार नाही. तुम्हाला आम्हाला जर विचारलं तुमचं नाव काय, पटकन सांगाल, बापाचं नाव सांगाल, आजोबाचं नाव सांगाल, खापर पंजाचं पंजोबाचं जमलं तर सांगाल, त्याच्या पुढची पिढीचं मला माहिती नाही. पण साडेतीनशे चारशे वर्षे झाले छत्रपती शिवाजी महाराजांचा जय तुम्ही आपसूक करतात, यातच खरं साम्य सामावलेलं आहे. आणि म्हणून काय सांगतोय आमचा शामराव, ऐका.
ए अठरा पगड जाती, अठरा पगड जाती एक जागी त्या नांदती.
अरे अठरा पगड जाती एक जागी त्या नांदती, एक जात एक जात एक जात एक जात एक जात मावळा नाव शिवाई पावग, एक जात मावळा नाव शिवाई पावग, एक जात मावळा नाव शिवाई पावग, एक जात मावळा नाव शिवाई पावग.
अरे कोणची
माय बहिणी प्रती प्रती माय बहिणी प्रती ठेवी न्याय नीती.
पेपरचं पहिलं पान बघितलं तर तुम्हाला आम्हाला पहिल्यांदा पानावर मिळतं बघायला फक्त बलात्कार. टीव्हीचं चॅनल चालू केलं तर कुठेतरी बलात्कार, कुठेतरी लूट झालेली दिसते. आजही ती स्त्री लुटली जाते. पण त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा न्याय सांगायचा झाला तर कल्याणचा खजिना लुटला आणि त्या कल्याणच्या खजिन्यामध्ये लुटली ती सुभेदाराची सून सुद्धा. आणि मग महाराजांना सांगण्यात आलं, महाराज कल्याणचा खजिना लुटलाय, आपण यावं, याची देही याची डोळा बघून घ्यावं. आणि महाराज आले, महाराज आले बघायला लागले, सोने चांदी जड जवाहीर हिरे माणक, अरे नाही नाही दुधारी तलवारी सुद्धा बघायला लागल्या. आणि बघता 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 राजांची नजर एका कोपऱ्यात गेली. हरणीसारखी कापणारी ती माय बघायला लागले. आणि राजांनी बघितलं, अरे ही लूट केली पण लुटीत असणारी ती स्त्री कोण दिसते. आणि त्याच वेळेस महाराजांनी विचारलं, अरे कोण हा रे तिकडं? मावळा धावत आला, मुजरा केला आणि विचारलं, त्या कोपऱ्यात जी उभी आहे ती कोण आहे? राज आदमीने म्हणला, राज कल्याणच्या सुभेदाराची सून आहे ती. तुम्हाला शिरस्ता माहिती नाही व स्वराज्याचा आईचा दर्जा त्यांनी त्या स्त्रीला झाला कसा दिला? अरे अशीच असती सुंदर आमची माय तर आम्ही सुंदर झालो असतो. हे बदले छत्रपती आईचा दर्जा मुसलमानाच्या स्त्रीला देणार आमचा जाणता राजा, रयतेचा राजा, म्हणून त्याचा तुम्ही आम्ही जय करतो. जातीवाद केला नाही, तिची खणा नारळाने ओटी भरली आणि परत पाठवली. पण आत्ताचे मुडदे आजही घाला घालतात ते आमच्या आई बहिणीवर. आणि हे सांगायचं झालं तर रांजाच्या पाटलाने एक पोरगी लुटली, कवळ्या वयातली पोरगी लुटली. आणि काय घडलंय? राजे फेरफटका मारत होते आणि त्याच वेळेस घडलेली घटना तुम्हाला सांगतोय. एक ऐंशी वर्षाचा म्हातारा धावत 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 पळतोय आणि सांगतोय, राजा जरा थांबा, राजा जरा थांबा.
आणि राजा राजांच्या कानावर आवाज गेला, त्यांनी ऐकलं. एक म्हातारा धावतोय, घोड्यावरून खाली उतरले, कल्याणी घोडीवरून खाली उतरले आणि म्हणाले, बाबा काय झालंय, कशाबाई धावताय, कशाबाई बोलताय? बाबांनी सांगितलं, अरे राजा कंच्या तोंडानं सांगू रे, अरे कुंपणानं सेत खाल्लं रे राजा, कुंपणानं सेत खाल्लं, कंच्या तोंडानं सांगू राजा, मी पुरता लुटला गेलो रे, मला न्याय हवाय राजा, न्याय हवाय. बाबा तुम्हाला न्याय मिळेल, तुमचा लेक जिवंत आहे, काय झालंय तेवढं सांगा. राजा माझी फुलासारखी पोरगी लुटली रे, कवळी कळी कुस्करून टाकली रे त्या हरामखोराने. कोण आहे तो नराधम? रांजाचा पाटील. राजा राजा कुंपणानं सेत खाल्लं हो, हे काळ तोंड दावायचं तरी कुणाला, पण जाताना माझ्या पोरीला न्याय मिळावा एवढीच एक मागणी हाय ह्या म्हाताऱ्याची, तुमच्या पुढे पदर पसरतो. आणि स्वराज्यात हे घडता कामा नाही म्हणून अजून जिवंत आहे, नाही तर कधी जीव दिला असता. बाबा तुमचा लेक जिवंत असताना तुम्हाला रडायचं नाही. ती पोर तुमची होती, पण ती बहीण माझी होती. तुम्हाला न्याय मिळेल. आणि राजांनी मागं वळून बघितलं, मावळ्यांना कळालं, राजाच्या पाटलाकडे गेले आणि राजाच्या पाटलाला सांगितलं, तुम्हाला राजांनी दरबारात बोलवलं. मगरूर पाटील आणि म्हणतोय काय, <laughs> अरे मी काय तमाशातला पाटील नव्ह, जाऊन सांग तुझ्या राजाला, अरे हट पिळले तर दूध निघल. त्याला म्हणावं हे सोडून दे, ह्यो राजाचा पाटील हाय, या गावच्या बाया हे माझ्या मी बटीक समजतोय. अरे भाऊकली असेल एखादी, तर काय झालंय? मला राजानं बोलावलंय, जावा. मावळं परत माघारी फिरलं आणि त्याच वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना राग अनावर झाला, त्यांचे डोळे लाल बुंद झाले आणि त्यांनी बघितलं आणि विचारलं, राजाचा पाटील कुठं आहे? मावळ्याने शर्मेने मान खाली घातली. अरे मग ती म्यानातली तलवार काय शोभेची वस्तू आहे का? फक्त तुमच्या जिंदगानीवर अरे विसरून ठेवता कशा बाई? मावळ्यांना राग अनावर झाला, गाडण्या बांधल्या, राजाचा पाटील दरबारामध्ये सादर केला आणि मग राजाच्या पाटलाला कळलं की आता नक्की आपलं काय होतंय हे त्याला समजायला लागलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय करायला सुरुवात झाली. काय घडलंय? जिजाऊ महासाहेब आल्या, छत्रपती शिवाजी महाराज येर झरा घालत होते, काय न्याय करणार, काय न्याय करणार, सगळा दरबार बघत होता. आणि त्याच वेळेस घडलंय काय, राजाचा पाटील गायावाया करायला लागला आणि म्हणायला लागला, मासाहेब मासाहेब मला गोमुखात न्याय हवा. राजाच्या.